नमस्कार मित्रांनो, Sunday Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि महाशिवरात्र झाले आहे आणि दुसऱ्या दिवशी आम्ही अ, सर्व मुंबईचे सर्व पोरं वगैरे अ, जमलो आता संध्याकाळ रात्री मंदिरावरती. आणि आता प्लॅन काय करायचं म्हणून आता ठरवलेला, पण अ, मंडपाचा पूर्ण मंडपाचा पुरेपूर वापर घेऊन बघा पोरं आता अ, आपल्या खेळतात ग्राउंडवरती.
चाललो होतो आम्ही शिकारीला.
बघा हे बघा, हे हे दोघे जण आहेत ना, ते झोपलेले आणि आता खेळण्यासाठी फक्त उठलेत लगेच.
हाय Bye bye.
चला, पण आमचा प्लॅन होता आता अ, रात्रीचा आमचा फिरायला जायचा बाहेर, पण आता बघूया, आता क्रिकेट खेळतो आम्ही.
खेळायला या खेळाय.
उद्याचा प्लॅन करूया खेळायला जायचा. ठीक आहे, चला तर आपण बघूया व्हिडिओमध्ये पूर्ण आपली मॅच वगैरे. आमचा हा हा बघा हिटर आलाय टीमचा. ए डोळ्याला पण मारलेला बॉल.
आणि हे आमचा टाकलेला आहे.
आमचा फेमस आहे बलदेवाडीतला आणि बॅट्समन बॅट्स झिंग्या झिंग्या बॉलर आणि बॅट्समन आहे. आणि हा बघा, हा मयंक आहे मुंबईतला.
चिटुकल्या चिटुकल्या चिटुकल्या.
चला हे प्लेअर पाडा लवकर, विशाल पाड लवकर.
चल प्ले पण चल.
तेव्हा इथं पण आहे ती पण
हा बघा यांच्यामध्ये टॉस होतोय.
वल आहे सुख आहे उडवता हात सोडा, हात सोडा, थांब थांब,
छोटा पॅक बडा धमाका. हा ना कॅप्टनचा रूम आलाय तो.
उडू काय?
वन.
ए वर आला. ए बस, मोडशील मोडशील मोडशील.
हे आमचा फील्डर
हा
बॅटिंग रे.
ए तू रुमाल घेऊन जा बाउंड्रीला.
तू तिकडे आहेस.
हे बॅटिंग कमल्या, कमल्या बॅटिंग सांग.
हा तू तुझा प्लेअर घेऊन जा.
मी इकडे आहे. आपली बॅटिंग आहे ना. बॉलिंग तिकडे आहे, तू तिकडेच आहे. नाही रे भाई.
हे तुझ्या इकडे नाही.
मी हाय कुणाच्यात?
ये तुकडे.
हा रोहित शरद
बॅटिंग.
सर्व आनंद घेतात बघा कसा फुल क्रिकेटचा.
हा नाही, तो घे तो घे.
व्हिडिओ कशी काढतात?
सगळे पगली आनंद घेते क्रिकेटचा.
So guys, we are in.
हे बघा, हे इंग्लिशचं येड
किती? चार ना? चार चौक.
काहीतरी युट्यूबवर सांगतोय, तिकडून जास्त काढू नको. नवीन बॅट्समॅन नाही, नवीन बॅट्समॅन. बॉलचं परीक्षण झाला वाटतं. क्लोज किपर बघा. ए आउट आहे, ए आउट आहे. काय पहिल्याच बॉलवरती आउट.
गॅप मध्ये शिरताना
Oh no,
आणि जवळजवळ बॉलाचा आणि सुमितचा काही असं एक संपर्क झाला नाहीये. वाईट
काय लास्ट बॉल, चार बॉल, वाईट दोन केलं, चार बॉल. हा अरे मेला.
ए तू आउट झाला चप, चप तू आउट झालाय.
ए मी नाही आउट झालाय, अरे दोन हिटर आहेत अजून.
थांब ना आता एक एक फक्त.
ए लास्टाचे आहे, अजून एक आहे ना.
बॉलर आला यांचा चंपाकळी. अरे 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 अरे, ए थांबा थांबा, ए थांबा, कॅमेरामध्ये
आणि नक्की कुठल्या टीमचा प्लेअर आहे?
खरंच कॅमेऱ्यामध्ये टिपण्यासारखे क्षण आहे तिकडे.
हे किती झाले बॉल?
<laughs>
चार झाले, चार. ए, कमल्या, चार झाले. कसले? चार झाले, चार. ए पहिला तिथं गेला, पण दोन वर लागलं.
अरे तीन बॉल डॉट आणि एक चार आणि पाच.
डॉट एक पण नाही.
अरे
हे कोण नाही, फक्त मयंक असेल, मयंक. सगळं गेलं. बॉल आहे बॉल.
बाउंड्री.
टप्पा घेत नाही आहे ना.
सहा झाले, सहा.
ए वासू तोड याला, तोड. अरे दिसत नाही. तोड. ए विशाल लक्ष तोड याला. ए वाईड आहे, वाईड आहे.
सहा झाले तर सहा.
अरे हो पण मी गेलो पाटकू.
मॅच सुरू असताना ह्यांनी बॉल हरवलाय. हो हे मेली बॉल शोधतायत सगळी. बघ ह्या माय झोयतो नाही तो रांडाचो काय करता बघ कसो मेलो. मोबाईल बोलता बघ कसो ता आयटमशी बोलता मेलो, आयटमशी बोलता बघ कानाला फोन नेल्याच्या मेलो आयटमशी बोलता. ह्यो इकडे बॉल येईलच नाही. बघ हो मेलो इकडे होतात बॉल शोधताय बघ काय करता मेलो. हम्म त्याच्या डोल्यावर पावला सगळा आता बघ.
हे चला दुसरा घेऊया, हे चला दुसरा घेऊया.
हम्म ह्यान मोठा आता मूर्त काढला नाही, याला बॉल दिसता रांडाचो म्हणता तिथं बॉल दिसता. पोसरीचो काय पण करता मेलो. बाद मंडळी कसं काय मंडळी, महाशिवरात्रीचा कार्यक्रम आता बहुतेक तर पूर्ण झालाय आणि आता कार्यक्रम उरकलाय काल आणि आज पोरांना सुट्टी आहे, एक दिवस राहिलेत. तर पोरं आता रात्रीचे वाजलेत अकरा आणि ह्यांना आता कोणता झोप तर उठून हे क्रिकेट खेळायला आलेत. हे बघा इकडे क्रिकेट खेळतायत सर्व माणसं झोपलेत वाडीतली आणि सर्व लाईट वगैरे चालू करून आता क्रिकेट खेळतायत. बॉक्स टाईपचा क्रिकेट.
त्या सरांच्या बाईकच्या इथे
हे बघा हे बघ हे फाटके
एक चार चार दोन ओव्हर चार चौके.
प्रेक्षक अजून जागे आहेत आपले.
बॉल सापडला रे मित्रांनो.
पहिल्याच पहिलाच बॉल पहिलाच बॉल मारला आणि बॉल हरवला यांनी.
ए गो बाय.
यॉर्कर बॉल.
चार हा
बोलायला लगेच पुढे जाय.
संगीता वाईट जातो, वाईट जातो.
फिल्डर बघा.
दोन चार.
चार चौके सात चौके झाले, आठ चौके पाहिजेत प्रकाशला आता. प्रकाश पुढचा कंटिन्यू.
चला मित्रांनो, आम्ही जिंकणार आहे मॅच. चला बघा, हे आमचे आमचा हिरो उतरलाय.
काय लावू
पटला
अरे त्याने किती जण उभं केलेलं आहे, उभं किती तरी केलेलं आहे.
पहिलेच आउट.
थ्री ओव्हर
अरे हलका बॉल आहे.
हलका आहे पण आपला बॅट्समन मोठा आहे ना. हे किती पाहिजे? सात शरद. हा
ए मागाशी सात पाहिजे.
ए नाही सात मारला.
आमचा तुकाराम नात्रे बॉलर आलाय.
एक झाला.
हे बघा, तुक्याला सहा बॉल सहा चौके भेटणार आहेत. ठीक आहे. अरे
अरे काय वर लगेच लावतोय बघ.
तुकाराम नात्रे, तुम्ही काय सांगू शकता?
बॉल इकडे आला, फुलावलास काय?
एक झाला ना.
चंद्रकांत दादा नाचरे बॅटिंग बॅटिंग करतायत. कैलास नाचरे यांची
तुझी बॅट लागली. आम्ही जातो, थांब, थांब. जा विशाल, जा.
वरून काढ.
जा. अरे जा, काय नाही होत, आवडत हो लगेच.
आपण साधं एक एक मार.
ए जास्त बॉल खाल्लेच ना काय स्टंपला बॅट
हे बॉल स्पीड मार, स्पीड मार, स्लो मारून चौकाडीला मार.
बघा आमचा कॅप्टन आला,
मस्त आहे, मस्त.
कॅप्टन आला. बॉल बघून बा विशाल.
मामाचं एक तरी वाईट जाऊ. मस्त बॉल रे. एक तरी मार माम काकाचा तो तू केला.
ए मामासला मार एक
विशाल डॉट घालवू नको.
मार.
ए चौका चौका. दोन दोन आल्या दोन.
ही एक्सप्रेस आहे, ही एक्सप्रेस आहे.
अरे चौका
तुक्या
अजून विशाल दोन. अरे मस्त चौका.
सोड.
नो आहे, नो नो आहे, no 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 ball no ball. तीन झाले. मी एक दोन मारला. मागं पडला तो म्हणतो.
बघा नो बॉल वरती भांडण चालू आहेत ते बघा.
हे जाऊ दे नो देश ना विशाल खेळतो मेला. अरे विशाल
अरे विशालला घाबरलं, ए विशालला घाबरले.
अरे त्याला पण
अरे बॉल येतोय. अरे विशालला घाबरले, आमच्या कॅप्टनला घाबरलं.
फ्री खेळतोय.
हे चौका वाईट आहे, वाईट.
अरे वाईट, ही बघ झाडू आहे, ही बघ झाडू आहे, झाडू.
बॅटीला बॅटीला नाही लागला का वाईट?
नो बॉल
हे चौका, हे नोला चौका, नोला चौका, नोला चौका.
ये नो.
मग लहानपणी खेळायचं तेव्हा बाहेर मारायचं तेव्हा
हो तेव्हा चौका द्यायचा नोला, त्या चौका द्यायचं.
तेव्हा चौका होता. हे ग्राउंडचा नियम
विशाल आउट नाही तू. ए तू क्या ज्याने पटनी ग्राउंड गाजवलेला असा पवन केने आहे.
संपीला काय होता
बॉल आहे ना जोरात.
White ball.
हो बॉल टेन्शन नको की हच्चीवर बाकी आहे अजून.
हे झाडू शॉट, झाडू शॉट.
कोण हा सहा ओव्हर आहे. हा मग चौका हे झाला. चल इक्वल झाली.
ए सहा झाले सहा. मार डायरेक्ट मार.
अशा पद्धतीने मित्रांनो, हे बघा, हे कॅप्टन विन झालं, विन
हे झाले आठ झाले आठ काय विचार.
झाले झाले. अरे झाले.
तू किती मारलंस?
मी एक,
यान एक, मी एक, दोन, यान तीन,
अरे एक मारला मी.
यान तीन, माझे दोन, तीन आणि तू पक्यान दोन, रोहितने दोन आणि हा एक.
हो हा एक.
मग
हे नाही. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही जिंकलेलो आहोत. हे बघा, हा कॅप्टन आहे. हे रोहित विशाल कॅप्टन.
हे आता हसाला हे हसला पाच तरी मारा.
पहिला सामना आम्ही विन झालो आहे.
एक ओव्हर दोन ओव्हर खा अजून रे. हे जाऊन स्लो केलं.
आज सर्व आपले जे दहा पंधरा प्लेयर आहेत ते एकत्र भेटून आपण नाईट मॅच खेळत आहोत.
हे लास्ट बॉल.
पुन्हा
मस्त रे, ओव्हर ओव्हर रे ओव्हर.
हे दोन झाले, दोन.
हे झाले सहा.
अरे दोन ए दोन अरे
तो इथं बॉल मोजतोय मेला.
हे दोन झाले, दोन.
ए दोन चौका आलेत.
लास्ट.
असा एक दे, दोन चौका आले. नो
ए लागला, ए लागला.
ए नो नो
नो.
नो ए भाई रेषेच्या पाठी. आज रंगतदार सामना.
फुल टॉस.
बा चौका.
तीन झाले.
ए तीन झालेत रे.
हे चार बॉल तीन, चार बॉल तीन,
चौका.
पाच, चार बॉल, पाच बॉल पाच.
पाच चौक. ए चौका बघ. ए पाच झाले का चौक?
ये पाच झाले, पाच, पाच चौकी झाले.
पाच झाले.
ऐक ना,
तीन.
अरे विशालचं दोन, मांग्याचं दोन.
अरे पाच चौकी झाले.
अरे पाच चौका आलेत.
अरे विशालचं दोन, अरे याला दोन झाले.
चार ह्याला दोनच आलं. अरे दोनच आले.
अरे दोन.
ह्याला कुठं? ह्याला तीन आलेत.
कुठनं तीन आलं दाखव.
अरे ह्याच्यात तीन आले तेज.
त्याच्या इथं
अरे विशालचं दोन, मांग्याचं दोन.
चार झाले.
अरे मी हाय बघ कुठं, बॉल जातो कुठे? काय अडव? अरे जातो.
तू क्या मेडीला लागला? ये तू क्या मेडीला लागला? ए तू क्या मेडीला लागला? ये ये ए तू क्या ये नाही ट्यूबलाईट हल्ली बघ. ए विशाल ठीक आहे, चौका नाही देत ना, दोन मार मार. ये तो बघ चौका. हे नाही ना चौका. ये अजून एक मार, अजून एक मार. हे हसलं चांगली फोड. बाबा मार. तो बघ गेला, तो बघ गेला. ते बोला ये चिंदकी काढ, चिंदकी काढ, नो बॉल देव. मार.
याला कुठल्या कॉन्फिडन्स पहिला ओपनिंग लागला सांग.
ये तू बाहेर ये, बाहेर ये.
हा नाही, एक पण नाही.
विशाल एक मारलं बॅट टेकणं बाहेर ये.
चला मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही एक राऊंड तीन मॅच झाल्या, त्यामध्ये आम्ही एक राऊंड जिंकलो, ते एक राऊंड जिंकले आणि तिसरी मॅच टाय झाली. त्यामुळे आम्ही आता इथे बंद केलं. आता आता बघूया, आता फेरफटका मारण्याचा विचार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. बाय बाय आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.